बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रासायनिक प्रकल्प सरकारने मंजुरी दिली, ग्रामस्थांचा पर्यावरणप्रेमींचा विरोध आहे, त्याकडे तुम्ही कसं पद्धतीने बघता आणि आवाज उठवणार का?
गेले 4-6 दिवस या प्रकल्पाबद्दल एक क्लिप फिरते आहे, ही गोष्ट खरी आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्याबद्दल लिखाणसुद्धा आलेलं आहे, परंतु त्या संदर्भामधली सत्यता काय आहे ती पडताळून बघण्याचं काम मी तात्काळ सुरू केलेलं आहे. मी संबंधित विभागाकडं या संदर्भामध्ये संपर्क साधलेला आहे आणि तशा प्रकारची जर अडचण असेल तर निश्चितपणे त्याला सर्वांनी मिळून विरोध करावाच लागेल.
साहेब, मागच्या वेळेला याच ठिकाणी बाळा माने यांच्या उपस्थितीत शिवसेनेची एक बैठक झाली होती. यावेळेला शिवसेनेची गटबाजी समोर आली होती, कारण जिल्हा प्रमुख पदावरून या ठिकाणी मुद्दे उपस्थित झाले होते, त्यावेळी गटबाजी उपस्थित झाली होती. आज जर आपण बघितलं तर माजी खासदार विनायक राऊत या बैठकीला उपस्थित नाहीत, कसं बघता याल?
असं आहे की आम्ही जे आलो होतो ते कोर्टामध्ये तारखेला आम्ही आलो होतो. जे मागच्या वेळेला इथं आम्ही एक सभा घेतली होती, आमचे मित्र वैभव नाईक यांना ACBने जे नोटीस दिलं होतं अन्यायकारक, त्याच्या विरोधात सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये आमच्याबद्दल खोट्या नाट्या तक्रारी करण्यात आलेल्या होत्या आणि म्हणून त्या संधीचा फायदा घेऊन आजच्या तारखेचा आमचे मित्र वैभव नाईक यांनी आम्हाला बैठकीला बोलवलं, या सभेला बोलवलं. त्याचा फायदा निश्चितपणे उद्याच्या निवडणुकीला होईल आणि त्यांनी निवडून आलेले जे सदस्य आहेत नगरसेवक त्यांचा सत्कार ठेवला आणि समाजासमोर एक आदर्श ठेवला की तुमचं देखील अशाच पद्धतीनं कौतुक होईल, पक्षाकरता काम करा.
माजी खासदार विनायक राऊत हे नगरपालिका निवडणुकीच्या वेळेला सुद्धा प्रचारात कुठे दिसले नाही, सावंतवाडी वगळता, त्यामुळे ते नाराज आहेत अशी चर्चा आहे. काय सांगा?
मला माहीत नाही की ते नाराज आहेत की खुश आहेत, हे मला काहीच माहीत नाही या विषयातला. दुसरी गोष्ट, ते इकडे फिरकले की नाही फिरकले त्याची माहिती घेतो आणि तुम्हाला सांगतो.
आजच्या बैठकीला संदेश पारकर यांची उपस्थिती होती, पण बघितलं तर इथे वेगळी एक आघाडी झाली होती. इथे तुमचा विरोध जो शिवसेना आहे आणि ठाकरे गट हा एकत्रित होता, काय?
खरं सांगायला गेलं तर आम्ही विरोधी पक्षातले लोक आहोत. ज्या वेळेला सत्ताधारी पक्षातले लोक आमच्याबरोबर आघाडी करायला येतात त्या अर्थी निश्चितपणे कुठेतरी समान हेतू एक समान धागा की सर्वांनी एकत्रित येऊन काहीतरी चुकीचं घडतंय त्याला थांबवलं पाहिजे म्हणून हे सगळे एकत्र आल्याचं दिसते.
सर, तुम्ही भाषण करताना अरविंद सावंत यांनी म्हटलं होतं की तुम्ही एक संदर्भ दिला होता जुन्या सभांचा, त्यावेळी तुम्ही म्हटलं होतं की त्या पक्षाने मला मंत्री केलं, तुमच्या पक्षाने केलं नाही, या संदर्भात काय सांगाल?
नाही, तसं नाही. मी जेव्हा भाषणात सांगितलं की मी 3 नगरपालिका जिंकल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना आणि जिल्हा परिषदेची तयारी सुरू असतानाच निर्णायक क्षणी मला इथून संपर्क मंत्री पदावरून बदललं, तर त्यांनी सांगितलं की ह्या पक्षानं नाही त्या गेल्या पक्षानं. मग आता गमतीचा भाग, मी म्हटलं त्याच पक्षानं मला मंत्रिपद दिलं होतं, तो गमतीचा भाग आहे, एवढा काही गांभीर्याचा भाग नाही.
नाराज आहात का या पक्षाने मंत्रिपद दिलं नाही म्हणून?
काय संबंध आहे? आता मंत्र ऐकून त्यांच्याकडे
साहेब, सध्या बघितलं तर निवडणुकीच्या निकालानंतर कुठेतरी भाजप आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी आरोप प्रत्यारोपच्या फैरी सध्या दोन भावांमध्ये सध्या हे सुरू आहेत, त्या संदर्भात काय भाष्य?
मी सांगू का, त्या दोन्ही भावांबद्दल मला काही बोलायची इच्छा नाही. पक्षाबद्दल म्हणत असाल तर त्यांनी एकनाथ शिंदेना कट टू साईज करायचं भाजपनं ठरवलेलंच आहे. पण एकनाथ शिंदे मला असं वाटतंय की भविष्यात त्यांच्या दबावाखाली येतील असं वाटत नाही.
साहेब, एक शेवटचा.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काय चित्र आहे?
भारतीय जनता पार्टीला जिथे गरज असेल तिथं ते त्यांना जवळ घेतात, जिथे गरज नसेल, आपली ताकद असेल तिथं मात्र मित्रांना जवळ घ्यायचं नाही. म्हणजे माझं ते तुझं, माझं ते माझं आणि तुझं पण ते माझंच, ही भारतीय जनता पार्टीची सवय आहे.
साहेब, दोन अधिवेशनं झाली, मात्र विरोधी पक्षनेता जाहीर केला नाही. तुमच्या नावाची शिफारस झाली आहे. तुमच्या नावाला घाबरतं सरकार असं वाटतं का तुम्हाला?
तुम्ही कोकणी आहात, मी कोकणी आहात, एवढं पाशवी बहुमत सरकारच्याकडे आहे तरी सुद्धा ते विरोधी पक्ष नेतेपद जाहीर करत नाही, मला घाबरतात. हा आपला कोकणी माणसाचा सन्मान आहे असं आपण समजलं पाहिजे. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.